परंतु पुन्हा एकदा 2024च्या या निवडणुकीच्या नंतर देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीचं सरकार देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जशी धुरा हातात घेतली, संपूर्ण महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम ते सातत्याने करतायत. एक द्रष्टा नेता की जो नेता सर्व भागातील असणारा, मग तो ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, या दोन्ही भागांना एकत्रपणे विकासाच्या प्रवाहामध्ये आणता कसं येईल यासाठी सातत्याने काम करतोय. शेतकरी असेल, कष्टकरी असेल, या सगळ्यांना समान धागा, या दोघांचा नागरिकत्वाचा समान धागा पकडून या प्रत्येकाला एक विकासाभिमुख असं सरकार ज्याला म्हणतात ते सरकार म्हणून आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात काम होत आहे.